मी नतमस्तक होतो आणि आई भवानी मला बोलण्याचं बळ दे हीच मी तुझ्याकडून प्रार्थना करतो. आई राजा उध उध. शिवसेना शाखा प्रमुख शिंदे गट कल्याण पूर्व या ठिकाणी मी राजीनामा दिला, त्याची चर्चा होत आहे. मी राजीनामा का दिला सविस्तर कारण मी शेवटपर्यंत सांगणार आहे आणि शेवटपर्यंत तुम्ही ऐका. कल्याण लोकसभेत निवडणुका झाली खासदारकीची, त्यावेळी कल्याण पूर्व नेतृत्व शिवसेना पक्षात येण्या अगोदर इतर पक्षात होता, त्याला उपजिल्हा प्रमुख पद दिलं, त्याकडे सर्व नेतृत्व देण्यात आलं. प्रभाग क्रमांक 96चा शाखा प्रमुख वनवन वनवन फिरतोय, इकडे जातोय तिकडे जातोय इकडे जातोय. का फिरतोय मी? माझ्यासाठी फिरतोय मी. फिरण्याचं कारण होतं मतदार यादी. अहो, मतदार यादी जर शाखा प्रमुखच्या हातात आलेच नाही तर शाखा प्रमुख मतदानाचं नियोजन कसं काय करणार? लोकसभेची निवडणुकीची तयारी कसं काय करणार? मला मतदान माझ्या हातात लागून दिलं नाही आणि भेटलं नाही. निवडणुकीच्या 10 ते 12 दिवसापूर्वी मतदान यादी माझ्या हातात आलं. कधी मी ज्यावेळी सगळीकडे सांगितलं मला भेटलं नाही भेटलं नाही, त्यावेळी आलं. त्याला न मला मिळण्याचं कारण होतं माझ्याच काही कार्यकर्त्यांच्या हातामध्ये मला न सांगता माझ्याबद्दल भडकून त्यांच्या हातामध्ये मतदान यादी यांनी दिली होती. ठीक आहे, तिथपर्यंत बाबा त्यांनी मतदान यादी दिली, मी काय बोलणार तरी मी तन्मन धनानी मनापासून कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचा प्रचार केला. त्यानंतर उपजिल्हा प्रमुख काय म्हणतात मला, तू शाखा प्रमुख पुरुषांचा असतो, तू फक्त पुरुषांचीच कामं बघ. शिवसेना शाखा प्रमुख पद हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने मिळालेलं पद आहे. अग्निसारखा आगेसारखा पेटून उठणारं पद म्हणजे शिवसेनेचा शाखेतला शाखा प्रमुख. दोन महिलांना जवळ घेऊन, फक्त दोन महिलांना जवळ घेऊन माझ्या विरोधात त्यांनी षडयंत्र रचलं. तू महिलांकडे बघू नको, तो काम करू नको, त्याच्या विरोधात माझ्याशी भडकवण्याचं काम तो उपजिल्हा प्रमुखांनी केलं आणि मला त्यांनी काम करून दिलं नाही. शाखा प्रमुख तू फक्त पुरुषांचं बघ. ह्याच्यामध्ये काय झाली, महिला आघाडी प्रभागात कमजोर झाली. ज्यावेळी एकनाथजी शिंदे साहेबांनी जो निर्णय घेतला होता, मी लोकांच्या घराघरा जात होतो, अगं ताई ये आमच्या बरोबर, अगं माई ये आमच्या बरोबर, तुला काम करायचं, ये ग माई, ये ग माई, ये ग माई.
स्वतःचा विचार न करता घराघरात जाऊन शिवसेना वाढवणारे आम्ही कार्यकर्ता होते कित्येक जण. त्यावेळी लोक म्हणायचं, अरे लेखा तू आपलाच आहे र, पण गद्दारी झाली आहे र, कशाला त्यांच्या मागे लागतोस? तर माईला सांग सांग माई, कुठं गद्दारी किती विचार करतेस, तुझा लेख आहे की ये माझ्यासाठी. त्यावेळी त्या सर्वसामान्य लोकांनी कसला विचार न करता आमच्या बरोबर आले. संपूर्ण महिला आघाडी, आई बहीण, सर्व पुरुष मंडळी एकत्र करून संघटना उभी करायला लागलो. आणि ह्याच्या या संघटनामध्ये आग लावण्याचं काम करणारा या उपजिल्हा प्रमुखांनी मला महिलांकडे लक्ष देऊन दिलंच नाही, त्याची प्रगती झाली नाही, महिला आघाडी कमजोर झाली. ठीक आहे, हे दुसरा पॉईंट, हे म्हणतो मी मान्य करतो. शिवसेनेचा शाखा प्रमुखांनी फक्त पुरुषांची कामं बघावी हे तुम्हाला असं वाटत असेल, मग तू उपजिल्हा प्रमुख आहेस, मग महिलांच्या कामात जाऊन शाखा प्रमुख पाडण्यासाठी ढवळाढवळी करण्याची ही तुला संधी आणि परवानगी कोणी दिलं ह्याचं उत्तर मिळेल का मला? जिल्हा संघटक आहेत महिलांची, शहर प्रमुख महिलांचे आहेत, पण हा ढवळाढवळी करायचा का? फक्त प्रभाग क्रमांक 96 शाखा प्रमुखाला खाली पडण्यासाठी, त्याचं नाव बदनाम करण्यासाठी ढवळाढवळी करणं हा उपजिल्हा प्रमुख. उपजिल्हा प्रमुख पुरुषांचा नव, हा उपजिल्हा प्रमुख फक्त आणि फक्त महिलांचा. आणि कशासाठी? निष्ठेने काम करणारा प्रत्येक कार्यकर्त्याला खाली पाडण्यासाठी या व्यक्तीची नियुक्ती करण्यात आली हा उपजिल्हा प्रमुख. हे जाऊ दे म्हटलं. त्याच्यानंतर शिवजयंती. अहो, राज हे नाव ऐकलं की अंगावरती शारे येतात. छत्रपती शिवाजी महाराज की म्हटलं ते मुखात मंत्र मनातून जय हा शब्द येतो. शिवजयंतीच्या दिवशी मिरवणूक निघाली होती. चक्की नाका या ठिकाणी एक माजी नगरसेवक आणि तोच उपजिल्हा प्रमुख त्या ठिकाणी पोचले. मी माग या मिरवणुकीमध्ये होतो, जल्लोषात होतो. राजांची जयंती, राजांची जयंती हा जल्लोष आमच्या मनामध्ये होता. त्यावेळी माझ्या भावाला शिवीगाळ करणार हा माजी नगरसेवक, ठीक आहे करू दे. आणि शिवीगाळ केल्यानंतर त्याला सहकार्य करणार हा बिनकामाचा उपजिल्हा प्रमुख. म्हणजे भावाला म्हणाला नव, अरे म्हणू दे की काय होतंय, वरिष्ठ आहेत. पण त्या भाडकाव हरामखोराने शिवीगाळ माझ्या आईवरून केली. हो, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती समोर दिसते. छत्रपती शिवाजी महाराजांनी आई बहिणींच्या विरोधात अन्याय करणारा भाडखोर मातीत गाडा हे शिकवलंय. जो सचिन आळंगे सर्वसामान्यांच्या व्यक्तीसाठी लढतोय, आई बहिणीसाठी लढतोय, आणि माझ्याच आई बहिणीवरती शिवीगाळ करणारा भाडकाव कोण पण असू दे, मी गपगुमान उंदरासारखा मान खाली घालून चालणार असेल तर मी शिवाजी महाराजांचा मावळा असू शकतच नाही. वरिष्ठ असतील त्यांच्या घरात उचलला आवाज त्याच्या विरोधात. त्यावेळी उपजिल्हा प्रमुख म्हणतात, तुझ्यासारखे कित्येक गेले फरक पडत नाही. बोलायची अक्कल या.
समाधान बोल, कसं बोलावं ह्यांना कळत नाही. चल चल, तिथपर्यंत झालं. बदनामी झाली माझी चार चौकामध्ये, हे मी मान्य करतो, जाऊ दे म्हटलं. त्याच्यानंतर वयावाटाचा कार्यक्रम, त्याच्या अगोदर षडयंत्र रचल्या लोकांनी, खुलेआमपणे दाखवलं. अहो माझ्या पोटात काळ आहे उपजिल्हा प्रमुखाच्या, त्या पोटात जे काळ होतं, जे चालू होतं, त्यावेळी एका माजी नगरसेवकाने माझ्याकडून फोटो मागितला, सचिन बॅनर लावायचा कार्यक्रम करायचा आहे. दुसऱ्या दिवशी बॅनर बघतो काय, अरे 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 अरे, त्या बॅनर मध्ये शाखा प्रमुखाचा फोटोच नाही, प्रभागात नगरसेवक नाही, मान्य करू. प्रभाग क्रमांक 96चा शाखा प्रमुख हा प्रभागाचा प्रमुख असतो, त्याचा फोटो काढण्यात आलं. यांच्या मनात होतं यो कधी जातो इकडून, गेला तर बरं होतोय. मग एका माजी नगरसेवक नगरसेविकेच्या मिस्टरांना मी भेटलो, त्यांनी मला सांगितलं, अरे सचिन काय करणार, हा वरिष्ठांचा आदेश आहे. या आदेश देणारे का साले का पक्ष प्रमुख आहेत हे लोक? बॅनर वरती फोटो न लावून देणार कोण? प्रभागातल्या शाखा प्रमुखाच्या विरोधात बोलणार हा उपजिल्हा प्रमुख. आता मला विचार करा, हा तळतळाट होतोय, मी शांत बसून बॅनर लावला नाही, काही हरकत नाही, मला माहिती लोकांपर्यंत मी पोहोचलोय, मी काय करतोय याच्यावरती परमेश्वर आहे, भवानीला माहिती आहे, तर मी कसला काय विचार करू, जाऊ दे म्हटलं हे पण. त्याच्यानंतर त्याच्या अगोदर रामनवमी, रामनवमी मंदिराचं जल्लोष साऱ्या हिंदुस्थान भारत देशात होत होता. त्यावेळी शिवसेना शहर शाखेतून असा आदेश आला, दोन दोन प्रभाग तीन तीन प्रभागाने एकत्र मिळून कार्यक्रम करायचा आहे, प्रभू श्रीरामाची पूजा करायची. ठीक आहे म्हटलं. त्या ठिकाणी प्रभाग क्रमांक 96 आणि प्रभाग क्रमांक 103 कैलासनगर, 102 कैलासनगर एकत्र मिळून, आणि तिकडेही शाखा प्रमुख मी शाखा प्रमुख, दोन्ही वार्डमध्ये शिवसेना शिंदे गटाचे नगरसेवक नाहीयेत. मग त्यावेळी हा माजी नगरसेवक आणि हाच उपजिल्हा प्रमुखांनी त्या बायकांना, त्या महिलांना भडकवतो, अरे तिकडे जाऊ नका, या इकडं, या इकडं, तुझ्या ताटामध्ये भाकर कमी पडली का रे? अरे उपजिल्हा प्रमुख आहेस तू, शाखा प्रमुखाची तू कार्यकर्ता सोडतोस, त्यांच्याबद्दल भडकवतोस, कोणी बनवलं तुला उपजिल्हा प्रमुख? हा प्रश्न माझा एवढा बघून लोकांना वाटणारच. तिथं माणसं फोडली, त्याला वाटलं यो का कार्यक्रम करू शकत नाही, तोंडाखाली पडतो. ह्याला मेन सगळ्यात महत्वाचे म्हणजे प्रभू श्रीरामाची जयंती होत आहे हे त्याला नकोय, कारण शाखा प्रमुखाचं नाव नाही झालं पाहिजे. अरे येड्यांनो, प्रत्येक ठिकाणी नावासाठी लढू नका र, कधी कधी धर्माचा विचार करा, लोकांचा विचार करा, माणुसकीचा विचार करून लढा, सांगण्याची गरज नाही. तरी मी सगळ्या सर्वसामान्य माणसं माझ्या बरोबर आली आणि रामनवमी जयंती जल्लोषात साजरी झाली. बनाएंगे ए मंदिर या गाण्यानी जल्लोष साजरा झालाच. असे कित्येक आले कित्येक गेले, पण सचिन आला संपवणारे अजून पैदा नाही झाले. जाऊ दे विषय पुढचा तो.
त्याच्यानंतर निवडणुकीच्या दिवशी सन्मान्य कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्यासाठी पहाटे 3 वाजता उठून दिवस रात्र वनवन मी काम करत होतो. मी नाही तर माझ्यावर सर्व कार्यकर्ते होते. काम करून वगैरे झालं. काम करून झाल्यानंतर संध्याकाळी एक वाद झाला. तो वाद मी सविस्तर नंतर सांगेल. त्यावेळी त्यांना सांगतो, साहेब असं, साहेब असं, साहेब असं. त्यावेळी एक पर्सनल प्रॉब्लेममुळे मला अचानक गावी जावं लागलं होतं. मी सांगतोय, मला ऐकून न ऐकण्यासारखं करतोय, साहेब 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 असं सांगतोय. त्यावेळी शिवीगाळ केली पुन्हा आई बहिणीवरून, त्या भाड खाऊनला काय करायचं? मी म्हणालो, अहो असं असं म्हणाला, शिवीगाळ केली. हा हा, अरे त्या पक्षातल्या लोकांना एवढाच विचारायचं आहे, तुम्हाला आया बहिणीबद्दल प्रेम आहे की नाही? तुमच्या घरात आई आहे की नाही? तुम्ही सत्तेसाठी काम करता का पैशासाठी? इतरांच्या आईबद्दल शिवीगाळ करणाऱ्या या लोकांना तुम्ही साथ देतात. अहो विचार करा, लाज वाटू द्या की तो कार्यकर्ता आहे, त्या कार्यकर्त्याची आई सुद्धा तुमच्या आई समान आहे. ज्यावेळी तुम्ही त्या घरामध्ये जातात त्यांच्या आई वडिलांचे पाया पडतात, शोला पाया पडतात का? ज्या संघटनेत काम करतात त्या संघटनेत कार्यकर्त्यावर अन्याय झाला तर चालेल, गप्प बसा. पण संघटनेतल्या कोणत्या कार्यकर्त्याच्या आई बहिणीवरती अन्याय झाला तर पेटून उठा, हे बाळासाहेबांनी सांगितलंय. आणि म्हणे आम्ही शिवसैनिक, कसले शिवसैनिक? इथपर्यंत अन्याय झाला माझ्यावर, ठीक आहे. ज्यावेळी आईचा प्रश्न आला मी संयमाने शांत बसलो, काही म्हणालो नाही. त्याच्यानंतर एक दिवस तुळशीवाडीत आम्ही गेलो होतो, मी आणि आमचे मित्र. त्यावेळी मला एक तोच उपजिल्हा प्रमुख मला म्हणायला लागला, एका नगरसेवकने सांगितलं ह्याला वया द्या. तो व्यक्ती मला बोलतो, तुझा मी गेमच करेन. मी म्हणालो ठीक आहे. त्या उपकाला माझं ओपन चॅलेंज आहे. लय राजकारणात काढेल ना 40 वर्ष, हिंमत असेल ना. अरे कसली ते तुकाफाकीचे ओपन चॅलेंज देतोय मला, गेम काय शब्द येतो, गेम कसं करावं ना हे आम्हाला चांगलं ठाऊक आहे. सांगायची गरज नाही. लोकांची काम करणं, लोकांना न्याय देणं हे रक्तात असावं लागतं. गेम करायचं ना व अवघ्या कल्याण डोंबिवली महानगरपालिका 122 प्रभागात तुम्हाला सांगतो, तो प्रभाग निवडा, त्या प्रभागात अपक्ष तुम्ही उभा राहा, अपक्ष मी त्या प्रभागात उभा राहतो. हिंमत असेल तर उभा राहूया. कोण जितेगा कोण हरेगा हे मायने नाही रखता. कोणाला मत जास्त पडली त्यात कळेल कोण कोणाचा गेम केला. साला गेम करणारे मागून अफजल खानाची अवलाद आम्ही नाही, छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसैनिक आहे आणि गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचा विचार चालणार आहे. एखादी आपला कार्यकर्ता चुकला तरी माफ करून योग्य मार्ग दाखवणारे वरिष्ठ कार्यकर्ते होते. आणि आता कसं झालंय, एखाद्याने चांगलं काम केलं तर त्याला खाली कसं दाबायचं अशी नेते मंडळी पदावरती यायला लागली आहेत. संघटना वाढणार आहे का?
आणि हा व्यक्ती सगळं असं का करतो याचं कारण पण तुम्हाला सांगतो. त्या व्यक्तीला व्हायचंय नगरसेवक, स्वीकृत नगरसेवक. नाही झालं तर जे वार्डच्या ठिकाणी त्याला तिकीट हवं होतं तिथं जर नाही भेटलं तर जे संघटना फोडून शाखा चांगलं काम नाव बदनाम करा, मला संधी भेटेल. त्या व्यक्तीला नगरसेवकच्या तिकिटासाठी यांनी सगळं केलेलं षडयंत्र आज ना उद्या तुम्हाला डोळ्यासमोर दिसेलच. फक्त सत्तेसाठी. अरे आम्हाला नगरसेवक व्हायचं असं आम्ही कधी म्हणालोच नव्हतो आणि आजही म्हणत नाही. पण तुमची सारखी लोक जर गोरगरीब सर्वसामान्य कार्यकर्ता अन्याय करत असतील तर 100% आम्ही उभे राहू. हे सगळं झालं आणि स्थानिक माजी नगरसेवक काय करत असेल तुम्हाला प्रश्न पडला असेल. स्थानिक माजी नगरसेवक नकोय, कारण त्यांच्या पोरांना त्यांच्या कुटुंबाला तिकीट हवेत महानगरपालिकेत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी जे रोखटोकपणे बोलतो, लोकांपर्यंत जातो, त्यांचं असं म्हणणं आहे, सकाळी उठला की मला तो भेटायचं, मला विचारायचं, तो कुठं जायचं, मी सांगेल तसं काम करायचं, ह्यांचं ऐकून जर मी काम करायला लागलो, एक लोकांना न्याय देण्यासाठी निकाल लागायला एक एक महिना जाते. मी कोणाची परवानगी घेत नाही. थेट कॉल आला थेट कॉल करतो, काम नाही झालं थेट तिकडे जाऊन लोकांना मी न्याय देतो, कारण मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, दिघे साहेबांचा मी शिष्य आहोत, त्यांचे कार्यकर्ते आहोत. माझ्या अवघ्या महाराष्ट्रातील तमाम मी बंधू भगिनी एवढे एवढे विचारतो, तुम्ही विचार करा, एवढा सारा अन्याय होतोय, अन्याय आपल्यावरती झाला तर सहन करायचं असतं. ज्यावेळी आपला आईचा प्रश्न येतो, आपल्या कुटुंबाचा प्रश्न येतो, त्यावेळी अन्याय होत असेल तर त्यावेळी आपण काय करायचं? मुख्यमंत्री समजतो व्यक्ती स्वतःला मुख्यमंत्री, पक्षप्रमुख समजतो. कल्याण पूर्वे शिवसेनेचा वाटोळा जर कोणी केला असेल तर त्या उपजिल्हा प्रमुखाने संपूर्ण वाटोळा केलाय. आणि येणाऱ्या काळात हा रिझल्ट तुम्हाला लाईव्ह दिसेल. मी अभ्यास केला नाही, भाषण केला, फक्त पॉइंट मी लिहून घेतले होते. मी कसला विचार न करता तुमच्याशी बोलतोय. आज तळतळाट होतोय मला, कारण रक्ताचं पाणी करून संघटना वाढवली मी. आज तुम्ही गोरगरीब कार्यकर्त्याला, माझी चुकी काय, काम भारी करतोय, पण काय माझ्याकडे कार गाडी बंगला नाही म्हणून तुम्ही खाली पडला. बाळासाहेबांनी, दिघे साहेबांनी झाडू मारणारे, टपरी चालवणारे, भाजी विकणारे, माथाडी कामगार हमाली करणारे, शेतकरी, सर्वसामान्य कुटुंबाच्या लोकांना नगरसेवक, आमदार, खासदार केलं. आणि तुम्ही काय करता? गरीबाच्या पोराला खाली दाबायचं, गरीबाच्या लोकांना मातीत दाबायचं आणि श्रीमंताला वरती घेऊन त्यांचा झेंडा फिरवायचा, त्याचं उधो उधो करायचं. अशी संघटना वाढत नसते. संघटना वाढवण्यासाठी सर्वसामान्य कुटुंबातील, शेतकरी कुटुंबातील, माथाडी कामगार, गोरगरीब कष्ट करणारे, ज्याला कष्टाची जाणीव आहे, ही लोक ज्यावेळी संघटना देतील ना त्यावेळी संघटना वाढते. पण विचार करा. आणि मी तुर्तास थांबतो आणि माझा आवाज पुन्हा ऐकू येणार. असल्या शेळ्यांच्या धमक्याला सचिन आळंगे नाही घाबरणार. बोलण्यासारखं खूप आहे आणि खूप बोलणार आहे पुढे मी. आता थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, जय बसव, वंदे भारत.
हेच ना.
हेच ना?
कॅन्सल. कॅन्सलच केला मी.